गीता ही सर्व ग्रंथांची आई आहे गीता ही सर्व ग्रंथांची आई आहे गीता ही वेदांपेक्षा श्रेष्ठ आहे वेद हे देवाच्या निश्वासातून निघाले तर गीता ही त्याच्या मुखातून निघाले गीतेचा विषय कोणता गीतेचा विषय म्हणजे मोहाचा नाश करण्याचे तत्वदृष्ट्या आणि साधनदृष्ट्या विवेचन हा होय गीतेची सुरुवात म्हणजे अर्जुनाला मोह झाला याचा अर्थ असा की त्याला कर्तेपणाच्या अभिमानाने असमाधान उत्पन्न झाले आणि त्यामुळे काय करावे आणि काय न करावे याची शंका त्याला उत्पन्न झाली गीतेचा शेवट म्हणजे अर्जुनाचा मोह नाश पावला याचा अर्थ असा की कर्ता परमात्मा आहे हे निश्चित झाल्यामुळे जीवाच्या कर्माचे सुखदुःख संपते खरोखर गीतेचे रहस्य सांगावे ज्ञानेश्वर महाराजांनीच भारतीय युद्धामध्ये परमात्मा पीतांबर नेसून अर्जुनाच्या रथावर बसून रणांगणावर अर्जुनाला गीता सांगते झाले पुढे हजारो वर्षांनी भगवंत कपडे बदलून आले आणि त्यांनी ज्ञानेश्वरी सांगितली ज्ञानेश्वरी ही भगवंताची वाणी होय त्यास सांगितल्याप्रमाणे आपण आचरण करावे मी मागे आहे तू पुढे चल हेच भगवंतांनी आपण सर्वांना सांगितले आहे एखादी उपवर झालेली मुलगी जर आपल्या मैत्रिणीच्या लग्नाला गेली तर तो समारंभ पाहून तिच्या स्वतःच्या लग्नाचे आणि सोहळ्याचे विचार येतील त्याचप्रमाणे आपण पोथी ऐकत असताना त्यामध्ये वर्णन केलेल्या अवस्था आपल्याला कशा येतील याचा विचार करावा आत्मनिवेदन म्हणजे मी कोण आहे हे कळणं होय प्रारब्धाच्या गतीने देहाला जी सुखदुःख भोगावी लागतात त्यांमध्ये आपण असल्यासारखं दिसावं पण खरं मात्र नसावं अशिलाचा खटला स्वतःचाच आहे असं समजून वकील कोर्टामध्ये भांडतो पण खटल्याचा निकाल कसाही लागला तरी त्याचं सुखदुःख मानत नाही वरून मात्र अशिलाजवळ वर दुःख दाखवतो अगदी असाच व्यवहार मी करतो व्यवहार सत्य मानणाऱ्या लोकात वावरायचं असेल तर बाहेरून त्यांच्यासारखं वागणं जरूर आहे असं वागत असताना आपलं भगवंताचं अनुसंधान चुकू न दिलं की व्यवहार हा खेळ बनतो कधी हार तर कधी चित खेळात आपण हरलो काय आणि जिंकलो काय खऱ्या जीवनाच्या दृष्टीने सारखंच तरी खेळ खेळताना मात्र तो जिंकण्याचा चांगला प्रयत्न करावा भगवंताचं नाम घेतलं की ही, ही युक्ती आपोआप साधते म्हणून रात्रंदिवस माझ्या माणसांना मी सांगतो की वाटेल ते झालं तरी भगवंताचं नाम सोडू नका श्रीराम श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम

श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम